नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य साठ प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे साठ प्रश्न बघा येणाऱ्या सर्वच प्रकारच्या बघा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, बावळी मुद्रा देवळी निद्रा. बघा, या ठिकाणी एक म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बावळी मुद्रा देवळी निद्रा म्हण आहे, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. दिसण्यामध्ये बघा बावळट परंतु अत्यंत हुशार मनुष्य या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पुण्याहून या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? पुण्याहून या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? बघा, ऊनहून हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? ऊनहून बघा, ऊनहून बघा हे प्रत्यय पंचमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला सर्वनाम नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला सर्वनाम नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार माझा या ठिकाणी बघा सर्वनाम नसलेला या ठिकाणी शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, राम आंबा खातो वाक्य आहे, या वाक्यामधला आपला प्रयोग ओळखायचा आहे. राम आंबा खातो वाक्य आहे, वाक्यामधला प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा, कर्तरी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तो घरी असला तर मी त्यांच्याकडे थांबेल. बघा, अशा प्रकारचं वाक्य आहे, या वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. बघा, तो घरी असला तर मी त्यांच्याकडे थांबेल. बघा, हे वाक्य बघा विद्यार्थी मित्रांनो संकेत अर्थी वाक्य या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, लघु या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. लघु या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. लघु बघा, लघु म्हणजे लहान, लहानच्या विरुद्ध मोठा. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मला आयुष्याची फिकीर नाही. बघा, अशा प्रकारचं वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मला आयुष्याची फिकीर नाही. बघा, मला आयुष्याची फिकीर नाही, बघा हे वाक्य वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, खाली बघा वाक्यामध्ये बघा अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा वाक्य बघा, घोडा हा प्राणी जलद पळतो. बघा या ठिकाणी अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन रीतिवाचक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, डोळे या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचं आपल्याला वचन बदलायचं आहे. डोळे.
बघा डोळे या शब्दाचं वचन बघा डोळा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा कांचन बघा या ठिकाणी शब्द आहे तर कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा कांचन या ठिकाणी शब्द आहे बघा योग्य समानार्थी सोन या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन सोने या ठिकाणी बघा कांचन या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक अकरा बघा चहा पाणी या ठिकाणी बघा शब्द आहे या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? चहा पाणी. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता चहा पाणी बघा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा या ठिकाणी समाहार द्वंद्व समास या प्रकारचा समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारा पहा चांगुलपणा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? चांगुलपणा. बघा चांगुलपणा बघा या ठिकाणी भाववाचक नाम या प्रकारचं या ठिकाणी नाम आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा मराठी भाषेचं लेखन खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये केले जाते? बघा मराठी भाषेचं बघा लेखन हे प्रामुख्याने देवनागरी या लिपीमध्ये ते केले जाते. प्रश्न क्रमांक चौदा बापा कुसुमाग्रज यांचं मूळ नाव खालीलपैकी कोणतं? कुसुमाग्रज यांचं मूळ नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विवा शिरवाडकर बघा हे कुसुमाग्रज यांचं या ठिकाणी मूळ नाव आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा राजीव, अंबुज, सरोज बघा हे तीन शब्द कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. बघा वायस हा शब्द या ठिकाणी समानार्थी नसलेला तो शब्द राहील. वायस म्हणजे कावळा. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळा बा पहा आकाशामध्ये ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो वाक्य आहे या वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. बघा मिश्र वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पहा मराठी भाषेमध्ये बघा ळ या वर्णाचं वैशिष्ट्य खालीलपैकी कोणतं आहे? मराठी भाषेमध्ये बघा ळ या वर्णाचं वैशिष्ट्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन स्वतंत्र वर्ण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा पहा युद्धाला भिणारा शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. युद्धाला भिणारा. बघा युद्धाला भिणारा म्हणजे रणभिरू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा झाकले माणिक वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. झाकले माणिक. बघा झाकले माणिक म्हणजे बघा या ठिकाणी साधा पण सद्गुणी मनुष्य. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा चढाई या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? चढाई या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? चढाई. बघा चढाई करणे, माघार घेणे. ऑप्शन क्रमांक दोन बघा या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा समृद्ध बघा समुद्र या ठिकाणी बघा एक शब्द आहे या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द सांगायचा आहे. समुद्र.
बघा समुद्र म्हणजे अर्णव या ठिकाणी बघा योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सहावा, हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे या ठिकाणी संख्या विशेषण आहे? सहावा बघा सहावा बघा या ठिकाणी क्रमवाचक. बघा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा. बघा सहावा बघा या ठिकाणी क्रमवाचक या ठिकाणी या प्रकारचं संख्या विशेषण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा चरपट पंजरे. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे. या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगाय. चरपट पंजरी. बघा चरपट पंजरी म्हणजे बघा वायफळ बडबड करणे. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कायद्याने प्रस्थापित झालेले नियम त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा कायद्याने प्रस्थापित झालेले बघा त्यांना नियम बघा वैधानिक नियम या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मीठ भाकरी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? मीठ भाकरी या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? मीठ भाकरी. बघा नपुसक लिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा नामाबद्दल विशेष बघा माहिती सांगणाऱ्या शब्दांना बघा या ठिकाणी विशेषण या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा कोणत्याही क्षेत्रामध्ये बघा हळूहळू होत जाणारा बदल त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा कोणत्याही क्षेत्रामध्ये बघा हळूहळू होत जाणारा जो काही बदल असतो त्या बदलाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना उत्क्रांती या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आजकाल, नंतर, अगोदर हे पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा आजकाल, नंतर, अगोदर बघा या ठिकाणी शब्द हे बघा क्रिया क्रियाविशेषण या ठिकाणी या जातीचे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पर्याप्त या ठिकाणी बघा शब्द आहे. योग्य समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे पर्याप्त. बघा पर्याप्त म्हणजे बघा पुरेसा. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पक्षी या शब्दाचं अनेक वचन या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे पक्षी. बघा पक्षी या शब्दाचं बघा अनेक वचन बघा पक्षी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा त्राटिका या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगाय त्राटिका. बघा त्राटिका म्हणजे बघा कजाग स्त्री. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा तेजी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तेजी. बघा तेजीचा बघा विरुद्ध अर्थी शब्द मंदी या ठिकाणी तेजी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा उपजत या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा उपजत या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा उपजतचा बघा योग्य अर्थ जन्मतच. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा दंत तालव्य वर्ण या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा चार शब्द आहेत, दंत तालव्य वर्ण आपल्याला ओळखायचा आहे. चांदोबा या ठिकाणी दंत तालव्य या ठिकाणी वर्ण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा सामान्य नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. खुशी, गरीब, वही, कीर्ती सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे.
बघा वही बघा हा शब्द सामान्य नाम या ठिकाणी असलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचा आहे. बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे. बघा डबे हा शब्द या ठिकाणी बघा अनेक वचनी असलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, आख्यायिका या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा आख्यायिका या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अर्थ आहे? आख्यायिका. बघा आख्यायिका म्हणजे बघा पुराणकथा. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, आमच्या दारावरून हत्ती गेला. बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्यामध्ये बघा लक्षणार्थ सूचित करणारा शब्द खालीलपैकी कोणता शब्द आहे? बघा दारावरून या ठिकाणी आपलं लक्षणार्थ बघा सूचित करणारा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वनामांना खालीलपैकी काय म्हणतात? सर्वनामांनाच खालीलपैकी काय म्हणतात? बघा सर्वनामांनाच बघा या ठिकाणी प्रतिनामे या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिरवीगार या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची जात आहे? हिरवीगार बघा हा शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची जात आहे? बघा विशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पररूप संधीचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार पर्याय आहेत, या चार पर्यायापैकी आपला पररूप या ठिकाणी संधीचं उदाहरण ओळखायचं आहे. बघा सांगेल बघा हा शब्द पररूप संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मंगल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? मंगल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा मंगलचा बघा अमंगल या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समसेर या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. समसेर बघा समसेर म्हणजे बघा तलवार. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याला सीमा नाही. बघा ज्याला सीमा नाही असा बघा शब्द समूहासाठी योग्य शब्द आपल्याला सांगाय. ज्याला सीमा नाही, बघा ज्याला सीमा नाही म्हणजे असीम या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोराच्या ओरडण्याला खालीलपैकी काय म्हणतात? मोराच्या ओरडण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा मोराच्या ओरडण्याला बघा या ठिकाणी के करावे या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी आपल्याला अभ्यस्त शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अभ्यस्त शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा आंबट चिंबट बघा हा शब्द अभ्यस्त शब्द या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता शब्द बघा या ठिकाणी परभाषी या ठिकाणी शब्द आहे. परभाषीय बघा परभाषी म्हणजे या ठिकाणी इनाम बघा हा शब्द परभाषी या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हा आंबा म्हणजेच बघा प्रत्यक्ष साखरच या वाक्यामध्ये या ठिकाणी आपल्याला उपनाम ओळखायचा आहे. बघा हा आंबा म्हणजे बघा प्रत्यक्ष साखरच या वाक्यामधलं उपनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा साखर या ठिकाणी बघा या वाक्यामध्ये उपनाम आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा चोर भय या ठिकाणी बघा एक शब्द आहे, या या समा या ठिकाणी समास आपल्याला ओळखायचा आहे. चोर भय बघा चोर भय बघा हा शब्द या ठिकाणी तत्पुरुष समास या प्रकारच्या बघा समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा संध्याकाळी मी गाणे ऐकते किंवा रियाज करते अशा प्रकारचं वाक्य आहे. बघा हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा संध्याकाळी मी गाणे ऐकते किंवा रियाज करते. बघा संयुक्त वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा मुलांनी पालकांना घेऊन यावे. बघा मुलांनी पालकांना घेऊन यावे वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. मुलांनी पालकांना घेऊन यावे बघा हे वाक्य सकर्मक भावे या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. बघा आसपास हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे या ठिकाणी क्रियाविशेषण आहे? आसपास बघा आसपास बघा या ठिकाणी स्थलवाचक ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा दसपट रुपये. बघा दसपट रुपये विशेषणाचा प्रकार आपल्याला सांगायचा. दसपट रुपये बघा दसपट रुपये म्हणजे बघा आवृत्तीवाचक या ठिकाणी आपला विशेषणाचा प्रकार राहील. प्रश्न क्रमांक मी सिंहगड पाहिला या वाक्यामध्ये मी हे खालीलपैकी काय आहे? बघा मी या ठिकाणी बघा सर्वनाम बघा सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भूतकाळामधल्या क्रिया खालीलपैकी कशा प्रकारच्या असतात? भूतकाळामधल्या क्रिया खालीलपैकी कशा प्रकारच्या क्रिया असतात? बघा भूतकाळामधल्या बघा क्रिया ह्या घडलेल्या या ठिकाणी क्रिया असतात. प्रश्न क्रमांक बघा माणसाने इतरांचा द्वेष करू नये अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा अधोरेखित शब्द माणसाने माणसाने ने ए शी हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? ने ए शी बघा ने ए शी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. बघा राजाने राजवाडा बांधला वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. राजाने राजवाडा बांधला. बघा कर्मणी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. बघा आभरण या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आभरण बघा आभरण म्हणजे बघा दागिने या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आपला या, या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आपला बघा आपला परका ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा गणेश एका वाघासारखा चालत होता. बघा गणेश एका वाघासारखे चालत होता बघा वाक्य आहे, या वाक्यामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा गणेश एका वाघासारखा बघा या ठिकाणी उपमा अलंकार आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. बघा पाठ चोरणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पाठ चोरणे बघा पाठ चोरणे म्हणजे कुचरपणा करणे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. बघा सूर्य मावळत आहे या ठिकाणी वाक्याचा आपल्याला पूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. सूर्य मावळत आहे बघा सूर्य मावळलेला असेल बघा हे वाक्य पूर्ण भविष्य काळाचं वाक्य आहे.
बघा विसंगत या ठिकाणी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा अंदाज, आग्रह, अनुमान, अटकळ. बघा या ठिकाणी बघा आग्रह या ठिकाणी बघा विसंगत या ठिकाणी असलेला तो शब्द आहे. बघा अनुनासिक वर्ण या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. क, त्र, ज्ञ, अ. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामान्य रूप खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचे सामान्य रूप या ठिकाणी तेच राहते. बघा किलो, विटा, सासरा, मूल. बघा किलो या ठिकाणी बघा या ठिकाणी बघा सामान्य रूप या ठिकाणी तेच राहते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कवी, मधु, गुरु, पुत्र, कन्या. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे शब्द कोणत्या प्रकारचे शब्द आहेत. बघा.